मुरबाड तालुक्यातील खांदारे गावातील आराध्या चौधरी ही विद्यार्थिनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये केंद्रशाळा तुळईमधून प्रथम आली आहे. आराध्या ही खांदारे येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असून तिला लहानपणापासून भाषण करण्याची आवड आहे. आराध्या खूप हुशार असून पुढे शिकून जिल्हाधिकारी होण्याचं तिचं स्वप्न आहे. आराध्या ही घरातील सर्वांची लाडकी लेक आहे. शेती, माती, जलसंवर्धन हा तिचा छंद आहे. तिची आई उज्ज्वला चौधरी ही उच्च शिक्षित असून त्या आराध्याला मार्गदर्शन करत असतात.
वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाबाई यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच राष्ट्राचा उद्धार करी. जिजाबाईंनी शिवरायांना घडविले, त्यामुळे त्यांच्या हातून स्वराज्य निर्मितीचे पवित्र कार्य घडले. मराठ्याला त्यांचे स्वातंत्र्य राज्य मिळाले. माता कशी असावी याचा आदर्श जिजाबाईंनी केला. अशा या जिजाबाईंना माझे कोटी कोटी प्रणाम. म्हणतात ना, सूर्य आधी नमस्कार पूर्व दिशेला, शिवबा आधी दंडवत जिजामातेला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. नमस्कार मित्रांनो, आज मी आराध्या रमेश चौधरी. आज तुम्हाला होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्याच निमित्ताने आपण आलो आहोत डॅमवर. तर किती सुंदर पाणी आहे बघा, किती छान वाटत आहे इथे, मोकळी हवा आणि गोरखगड पण दिसत आहे तिथे, मच्छिंद्रगड आणि सह्याद्री पर्वतरांगा. या सह्याद्रीच्या कुशीत आपण आहोत. खूप छान वाटत आहे. गेट आहे खूप, म्हणजे खूप म्हणजे पाणी खूप चांगलं आहे इथे. इथे वैष्णवी, आरोही, आरुष, अनुष्का आहेत. आम्ही आणि माझे बाबा आहेत. आम्ही त्यांच्या जोडीला आलो आहोत या होळीच्या निमित्ताने. तर तुम्हा सर्वांना आराध्या डेअरी फार्म यांच्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.